पावसाळ्यात ओलसर वातावरणामुळे कोंबड्यांना अनेक आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे पोल्ट्री शेड, खाद्य, पाणी आणि एकूणच कोंबड्यांच्या व्यवस्थापनात योग्य वेळी योग्य ते बदल न केल्यास त्याचा परिणाम कोंबड्यांच्या आरोग्य आणि उत्पादनावर होतो. पावसाळ्यात कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. पावसाळ्यातील ओलसर वातावरणामुळे पिण्याचे पाणी गढूळ आणि शेवाळयुक्त होते. या पाण्यात रोगकारक जंतूंची वाढ होते. कोंबड्यांना रक्तहगवणीसारखे घातक आजार होतात. शेडमध्ये आणि जवळपास माशांचा प्रादुर्भाव वाढतो. शेडमधील वाढलेल्या अमोनियामुळे कोंबड्यांच्या डोळ्यांना त्रास होतो आणि श्वसनसंस्थेचे आजार देखील होतात. शेडमधील ओल्या आणि दमट लिटरमुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. शेडमधील या सगळ्या समस्या कमी करण्यासाठी पोल्ट्री शेड पावसाची दिशा आणि वाऱ्याचा वेग याचा विचार करूनच पोल्ट्री शेड पूर्व पश्चिम बांधलेले असावे. शेडवरील पत्रा मजबूत बांधून घ्यावा, जेणेकरून जोरात हवा, वाटवळ किंवा पाऊस आला तरी हलू नये किंवा उडू नयेत. भिंतीच्या भेगा बुजवून पावसाचे पाणी शेडमध्ये गळणार नाही याची काळजी घ्यावी. पोल्ट्री शेडच्या सभोवतालची दलदल गवत काढून टाकावे. परिसराची स्वच्छता ठेवावी. पावसाचे पाणी साठून राहू नये म्हणून ते वाहून जाण्यासाठी खड्डे बुजवून घ्यावेत. जमल्यास शेडच्या बाजूने चर खोदावेत. पडदे छिद्र नसलेले असावेत. पडदे शेडच्या बाजूच्या लोखंडी जाळीला दोरीने मजबूत बांधलेले असावेत. पडद्यांची उघडझाप पावसाप्रमाणे करावी. दिवसा पाऊस नसेल आणि सूर्यप्रकाश असेल तर पडदे उघडावेत. पडद्याची बांधणी छताच्या पायापासून ते 1.5 फूट अंतर सोडून असावी. यामुळे शेडमधील वरील बाजूने हवा खेळती राहून वातावरण खेळते राहण्यास मदत होते. शेडमधील लिटर म्हणजेच गादी दिवसातून किमान एक वेळा तरी चांगलं खालीवर हलवून घ्यावं. ओल्या लिटरमुळे शेडमधील वातावरण दूषित होतं. ओलसर गादीमध्ये रोग जंतूंची वाढ होते, त्यामुळे कोंबड्या आजारास बळी पडण्याची शक्यता असते. चुकून लिटर जास्त प्रमाणात ओले झाले असेल तर तेवढाच भाग काढून बाहेर टाकावा. त्या ठिकाणी नवीन लिटर टाकावे. पावसाळ्यात लिटरमधील ओलसरपणा वाढल्यास शेडमध्ये माशांचा प्रादुर्भाव वाढतो. या माशा लिटरमध्ये अंडी घालतात. त्या अंड्यामधून बाहेर पडणाऱ्या अळ्यांमुळे जखमा होऊन कोंबड्या दगावतात. कोंबड्यांच्या आता खाद्याविषयीची बोलायचं झालं तर कोंबडी खाद्याची साठवणूक फक्त एक आठवड्यासाठी करावी. जास्त दिवस खाद्य साठवून ठेवल्यास त्यामध्ये बुरशी होण्याचा धोका वाढतो. खाद्य ठेवण्यासाठी जागा स्वच्छ व कोरडी असावी. खाद्यामध्ये जर खूप जास्त प्रमाणात गाठी असेल तर असे खाद्य कोंबड्यांना देऊ नये. खाद्यामध्ये बुरशीजन्य विषबाधा विरोधक म्हणजेच टॉक्सिन बाइंडर आणि रक्तहगवण विरोधक कॉक्सिडिओस्टड औषधी योग्य प्रमाणात मिसळून घ्यावीत. खाद्य तपासून घ्यावे. खाद्यासोबतच पावसाळ्यात पाणी दूषित होण्याची शक्यता देखील जास्त असते. त्यामुळे कोंबड्यांना अशुद्ध पाणी दिले तर निरनिराळ्या आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. पिण्याच्या पाण्यामध्ये क्लोरीन किंवा ब्लिचिंग पावडर यांसारखी जंतुनाशके योग्य प्रमाणात मिसळावी. पाण्याची टाकी लोखंडी असल्यास ती गंजू नये म्हणून आतून व बाहेरून रेड ऑक्साईड लावावे. टाकी सिमेंट विटांनी बांधली असेल तर आतून व बाहेरून अधूनमधून चुना लावावा. पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे झाकण उघडे असू नये, नाहीतर पावसाचे पाणी टाकीत जाऊ शकते, त्यामुळे कोंबड्यांना बाधा होऊ शकते. अशा प्रकारे पोल्ट्री व्यवस्थापन केलं तर नुकसान टाळता येऊ शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.